नमस्कार मंडळी, मराठी टेलिव्हिजन इंडस्ट्रीमधील सध्याची आघाडीची वाहिनी म्हणजे स्टार प्रवाह. टी आर पीच्या रेसमध्ये या वाहिनीवरील सगळ्याच मालिका आघाडीवर आहे. त्यातच आता झी मराठीने स्टार प्रवाहाला टक्कर देण्यासाठी देवमाणूस या मालिकेचा सीझन आणत शह देण्याचा प्रयत्न केला आहे. या चालीला प्रत्युत्तर देण्यासाठी स्टार प्रवाह आता दोन नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येणार आहे. जाणून घेऊया या मालिकांविषयी. सध्या मराठी मालिकांमध्ये रिमेक मालिकांचा ट्रेंड सुरू आहे. इतर भाषातील गाजलेल्या मालिकांचा रिमेक प्रत्येक वाहिनीवर पाहायला मिळतोय. स्टार प्रवाह आणि झी मराठी या दोन्ही वाहिन्या रिमेकमध्ये आघाडीवर आहे. त्यातच आता दाक्षिणात्य मालिकांचा रिमेक करण्यात वाहिन्यांचा कल अधिक आहे. Marathi television T R P Instagram चॅनलने share केलेल्या बातमीनुसार स्टार प्रवाह स्टार विजयवर गाजलेल्या दोन मालिकांचा रिमेक स्टार प्रवाहवर पाहायला मिळणार आहे. यापैकी एक मालिका पंडियन स्टोअर सीझन दोन तर दुसरी मालिका आहे चिन्ना मरुगमल. लवकरच याबद्दल अधिकृत घोषणा करण्यात येणार आहे. स्टार विजय हे तमिळ चॅनल असून त्यातील पंडियन स्टोअर या मालिकेचा मराठी रिमेक सहकुटुंब सहपरिवार या नावाने आधी करण्यात आला होता. तर सीझन दोनची कथा पूर्णपणे वेगळी असून त्या मालिकेत कोणते कलाकार असणार हे अजूनही समजलेलं नाही. विशेष म्हणजे या मालिकेच्या विकिपीडिया पेजवर लवकरच या मालिकेचा मराठी रिमेक येणार असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. दरम्यान सायली संजीव आणि चेतन वानवरे यांची नवीन मालिका येणार असल्याची चर्चा बऱ्याच काळापासून रंगली होती. पण सध्या सुरू असलेल्या चर्चांवरून सायलीची नवीन मालिका चिन्ना मरुमलनवरच आधारित आहे असा अंदाज आहे. पण या मालिकेची रिलीज डेट जाहीर करण्यात आली नाही. सध्या सुरू असलेल्या चर्चांवरून अबोली आणि मुरंबा या दोन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं म्हटलं जातंय. कमी.